नमस्कार मित्रांनो, आज आहे डे फोर हेल्सिंकीचा आणि तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. Kai farak padto. तर आता आम्ही चाललो आहे, निघालो आहे सिटी सेंटरमध्ये जाण्यासाठी.
आमचा दिवस आज खूप उशिरा चालू झाला, कारण रात्री भरपूर थकलो होतो.
आता इथे एक सव्वा एक वाजलेत आता आणि आता आम्ही निघतोय. सक
पण वेदर खूप मस्त आहे.
हे बघा किती छान वेदर आहे.
आहे
हे समोर स्टेशन आहे. टेम्परेचर आता एटीन डिग्री सेल्सिअस आहे, त्यामुळे आम्ही असे नॉर्मल कपडे घातले.
आणि मस्त ऊन, मस्त ऊन आलंय.
हे बघा, ऊन भरपूर छान आहे. आणि ती दाखवतो तुम्हाला. यांची ट्रेन आहे ही, ए ट्रेन अल्बर्गाला जाते ती. आमचं स्टॉप आहे मकीला आणि आता आम्ही एस्प्लनादी पार्कला जाण्याचा विचार केला आहे, जे हेल्सिंकी सिटी सेंटरपासून एक पाच दहा मिनिटावर चालत असेल. आणि तर आम्ही ट्रामने जाऊ, कारण की आमच्याकडे पास आहे.
आज असेच छोटे छोटे भरपूर स्पॉट्स बघायचा प्लॅन आहे.
सिटी सेंटरच्या जवळपास भरपूर स्पॉट्स आहे.
हां,
एस्प्लनादी पार्क आहे,
आता बघू टाइम टाईमनुसार जसं जसं आम्हाला वाटेल तसं जाऊ.
लॉयला बीच आणि एक दोन चार आणखी स्पॉट आहे. हां, ते सगळे आम्ही बघू, मोस्टली कवर करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हालाही दाखवू की हेल्सिंकी सिटी सेंटरमध्ये तुम्हाला कुठे कुठे जाता येतील. इथे मोस्टली म्युझियम आहेत आणि आम्ही म्युझियमचे जास्त फॅन नाही आहोत.
लायब्ररी अशा गोष्टी भरपूर असतात.
त्याचा फॅन बेस वेगळा आहे, पण काय माहिती आम्हाला इतका इंटरेस्ट नाही आहे.
हां
तर आम्हाला असं थोडेसे पार्क किंवा बीच असे नॅचरल प्लेसेसला जाण्यासाठी आवडेल, तर तसे स्पॉट्स आम्ही एक्सप्लोअर करू आणि तुम्हालाही दाखवू.
हां,
तर बघत राहा आमचं चॅनल आणि सांगू तुम्हाला जे जे पुढे होतं आहे ते. बाय. नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आम्ही आलो आहे. हे आहे हेल्सिंकीचं मेन पोर्ट आहे. इथून इथे सुमोलिना फोर्ट्रेस आणि एस्टॉन टॅलिनसाठी क्रूज निघतात. हे बघा माझ्या मागे क्रूज आहे. इथे पण बघा ही मोठी क्रूज बघा, भरपूर मोठी क्रूज आहे. तिकडे आम्ही दाखवू तुम्हाला. हे साईट सीइंगच्या आणि त्याच्या मागे क्रूज आहेत आणि सिटी सेंटर टाईप आहे. लोक मस्त सन बाथ घेत आहे तिकडे. ऊन भरपूर छान आहे आज. हे बघा तिथे तिथे एक क्रूज आहे, ती एक क्रूज आहे. इथेही बघा किती मोठी क्रूज आहे. तिथे एक क्रूज आहे, त्याच्यावर क्रूज आहे. आणि हे आहे sun market. इथे आम्ही बघू काय काय आहे ते.
चला
हे बघा, हे आहे sun market. नाही काय गरज नाही.
ए, बच्चू. हे बघा, हे आहे sun market, sun market Helsinki. इथे काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो.
Reindeer hot dog.
हे आहे रेनडियर हॉट डॉग. सॅल्मन म्हणजे फिश आहे. इथे एवढे सगळे पदार्थ मिळतात.
Moose meatball पण आहे.
हे बघा, moose
Moose meatball.
moose meatball, salmon soup, reindeer hot dog, या सगळ्या गोष्टी आहेत तिकडे. आता हे साईट सीइंगला चाललेत. हे बघा काय आहे, कोटी सीमा काय हे काय माहिती नाही. नेहा विचार काय आहे.
तो नाही ना तिथे.
अच्छा, तिकडे आहे. हे काय आहे? बघावं लागणार तिथे. ते पण बघूया फ्रुट्स काय आहेत ते.
बेरी ज्यूस आहे ते, बेरी ज्यूस.
हे बेरी ज्यूस आहे, बेस्ट बेरी. अजून तिथे इथे बघूया. हॅलो, हे आहे वाटाणे आपले,
हे वाटाणे.
वाटाणे खायचे. हॅलो, बेरीचा ज्यूस देतात मला वाटतं हे बनवून. Blueberries, strawberry, peach,
cranberry.
अंजीर आहे.
आणि ही क्रेनबेरी आहे. छान आहे खूप.
क्रॅनबेरी. हे बघा, हे मार्केटमध्ये हा टुरिस्ट प्लेस आहे, भरपूर जास्त टुरिस्ट आहे. फिश दाखवतो तुम्हाला कोणत्या आहेत. हे बघा फिश, मस्त फिश आहेत. क्रूज आहे का फिश? Hello, hi.
ती बघा, तिथे भरपूर मोठी क्रूज आहे ती. साईट सीइंग जॅम आहेत वेगवेगळे.
बेरीचा जाम घेऊया तिने ट्राय करायला.
हे बेरीचं जाम नेहा ट्राय करते. कसं आहे?
हम्म खूप छान आहे.
चांगलं आहे. मला हे पीच सारखं
सारखंच लागतंय.
हम्म.
Peach.
<laughs> यांचा समजवण्याचा तरीका भरपूर मस्त आहे. सगळं फिश, मीट
कलमारी बॉक्स आहे बघ इथे.
बॉक्स बघा, इथे हे वेगवेगळे फिश आहेत. बघा, हे वेगवेगळे आहेत. हे बघा, इथे अशा छोट्या छोट्या वस्तू मिळत आहेत. भरपूर जास्त आता अशा हे सगळं टुरिस्टची जागा आहे, त्यामुळे हे टुरिस्टच्या ज्या आवडत्या सुविनियर वगैरे असतात ते लोक मोस्टली इथून घेतात. इथे सुविनियर आहे,
आपल्याला एक मॅग्नेट घेऊया.
इथून एखादा आम्ही सुविनियर घेऊ.
सांता क्लॉज आणि रेनडियर वाला
Santa Claus reindeer merry Christmas.
तो घेऊ आपण.
हां, इथे रेंडियरच्या काय काय अशा, हे रेंडियरचे शिंग आहेत. हे रेंडियरचे शिंग आहेत. हे रेंडियरचा फर आहे. हे रेंडियर असतं. हे आहे रेंडियर आणि हे त्याचा फर आहे रेंडियरचं. आणि या वस्तू रेंडियरच्या आहेत. हॅलो, सगळ्या लाकडाच्या वस्तू आहेत.
Yeah, that one I don't think I have. Maybe just a tiny bit, but not anything serious.
Hello,
hi.
नेहाला काहीतरी सापडलंय. नेहा सा दाखवत आहे.
नट क्रॅकर, अक्रोड तोडायला
अच्छा, हे अक्रोड तोडण्याचं मशीन आहे
किंवा कोणताही नट ज्याला शेल आहे असं इथे ठेवून.
आणि ते गोल फिरवायचं आणि काय जर नट त्याच्यापेक्षा छोटं असेल तर. <laughs>
कोण नट तोडत बसतं आता?
हे बघा किती मस्त आहे. शिंग ही जड आहेत आणि ही शिंग आणि हे फर तर एकदम छान आहे. भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी आहेत इकडे, बघण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि आम्हाला भरपूर वेळ लागतो या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी, कारण की एका ठिकाणी कमीत कमी पाच ते दहा मिनिट तरी आम्ही स्पेंड करतो आहे आणि इंटरेस्टिंग गोष्टी बघण्यासाठी वेळ लागतो. बघा कोठी इथे क्रूज आहे, इथे इथे या साईडला क्रूज आहे. तर सध्या नेहा हरवली आहे. मला नेहाला शोधावं लागणार आहे. नेहाचा फोन माझ्याकडे आहे आणि ती एकटीच भटकत असेल कुठेतरी. तर आता मला नेहाला शोधू दे लवकर आणि मी तुम्हाला एक लगेच नेहा भेटल्यानंतर परत ब्लॉग सुरू करतो. मला नेहा सापडली आहे. नेहा हरवली होती.
इथे सगळ्या बायका आपल्या नवऱ्यांसाठी स्वेटर, टोप्या घेते. तुला घेऊ?
टोपी पाहिजे? नाही, माझ्याकडे आहे टोपी.
सगळ्या बायका इथे इथे दाखव इथे.
हे बघा, हे बायका नवऱ्यांसाठी टोपी घेत आहेत
आणि ती बघ, ती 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 स्वेटर घेते.
आणि स्वेटर घेत आहेत.
पण आमच्याकडे भरपूर टोपी आणि स्वेटर आहे तर.
सगळ्या बायका नवऱ्यांना टोप्या घालतायत.
<laughs>
एक टोपी नवऱ्याला घेऊन दिली की बाकीची शॉपिंग करायला मिळते म्हणून.
घालण्याची पद्धत सुरू आहे, तर तुम्ही या स्कॅममध्ये पडू नका आणि बघत राहा आमचं चॅनल Kai farak padto, कारण की याच्यातच आहे मजा. तर उद्या आम्ही टॅलिनला जाणार आहे. टॅलिन हे एस्टोनिया कंट्रीमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघतायत असंच एखादं क्रूज असणार आहे मोठं, त्याचं आम्ही दोघांनी पण बुकिंग करून ठेवलं, नेहानी आणि मी. तर क्रूजने दोन तास लागणार आम्हाला टॅलिनला जायला. तर दाखव, तर मोठं मोठ्या क्रूजने आम्ही टॅलिनला जाऊ.